हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका.
नमस्कार मंडळी, श्री गणेशोत्सव कथामालेतील हे चौथं पुष्प श्री विघ्नेश्वराच्या चरणी. अभिनंदन नावाचा एक राजा होता. तो महापराक्रमी होता. अनेक राज्य काबीज केल्यानंतर आणि अनेक युद्धात विजय मिळवल्यानंतर त्याला इंद्रपद मिळवण्याची इच्छा झाली. त्यासाठी त्याने मोठा यज्ञ सुरू केला. इंद्रदेवाला हे कळल्यानंतर ते भयभीत झाले. आपले आसन जाणार याची त्यांना चिंता वाटू लागली. तेव्हा नारदानं त्यांना युक्ती सांगितली, तुम्ही काळाला या यज्ञामध्ये विघ्न निर्माण करण्यासाठी पाठवा. त्याप्रमाणे इंद्रदेवांनी तशी योजना केली. काळ अभिनंदन राजाचा हा यज्ञ पूर्ण होऊ नये यासाठी त्यात अडथळा आणू लागला. तेव्हा अभिनंदन राजानं श्री गजाननाची आराधना केली. श्री गजानन त्यावेळी पाराशरांच्या आश्रमात होते. त्यांनी काळाशी तुंबळ युद्ध केलं. काळानं अनेक रूपं धारण केली, पण गजाननानं त्याला जेरबंद केलंच. मंडळी, हे एक सर्वकालिक सत्य आहे की कोणत्याही पुण्यकर्मात जेव्हा काळाची बाधा होत असते तेव्हा ती विविध रूपाने होत असते. म्हणूनच कोणतंही कार्य सुरू करण्यापूर्वी आपण श्री गजाननाची आराधना करतो, श्री गणेशाला आवाहन करतो आणि त्यांच्याकडे आपण प्रार्थना करतो की आमचं हे जे काम आहे ते निर्विघ्नपणे पार पाडू दे. गजाननानं काळाला जेरबंद केल्यामुळे अभिनंदन राजाचा यज्ञ सुफळरित्या पूर्ण झाला. या प्रसंगानंतर भाद्रपद शुद्ध चतुर्थीला श्री गणेशाची स्थापना केली गेली. ज्या ठिकाणी ही स्थापना केली गेली तेच हे कुकडी नदी किनारी असलेले ओझर गाव. ओझर विघ्नसुराच्या विनंतीवरून श्री गणेशांनी विघ्नेश्वर हे नाव धारण केले. मंडळी, आजच्या काळातही काळरूपी आसूर आपल्या देशाच्या संरक्षणामध्ये बाधा आणत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं, वेगवेगळ्या रूपानं ते आपल्या देशहिताला बाधक ठरतील अशा गोष्टी करत आहेत, ज्यामध्ये भ्रष्टाचार आहे, दहशतवाद आहे. या गोष्टींना आळा बसायला हवा. जोपर्यंत आपण या गोष्टींना विरोध करत नाही, जोपर्यंत आपण काळरूपी शत्रूला, जो आपल्या आसपास आपल्यासारख्याच सामान्य माणसाचं रूप घेऊन वावरत आहे, त्याला आपण जागरूक राहून ओळखत नाही, तोपर्यंत ह्या काळरूपी वाईट शक्तीचा बिमोड होऊ शकत नाही. तेव्हा आपण श्री विघ्नेश्वराच्या चरणी संकल्प करूया आणि आपल्या सभोवताली सामान्य माणसाचं रूप धारण करून देशहिताला बाधा आणणारा जो काळ आहे त्याला ओळखूया, त्याचा वेळीच बिमोड करूया. भ्रष्टाचाराला थारा देऊ नये, त्यासाठी पोषक वातावरणही तयार करू नये. आपण स्वतःही कुठलंही काम करण्यासाठी कुणाकडनंही अवाजवी मोबदला घेऊ नये आणि आपलं काम व्हावं म्हणून कोणालाही अतिरिक्त मोबदला देऊ नये.
असं जर केलं तर नक्कीच आपल्या भारत देशाचा विकास हा अधिक गतीनं होईल, नाही का? श्री गणेशोत्सव कथामालेतील हे चौथं पुष्प तुम्हाला कसं वाटलं याविषयी प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. अशाच चांगल्या कथा ऐकण्यासाठी
आपल्या official YouTube channel, Facebook page, Instagram account आणि Twitter अकाउंटला फॉलो करा.